आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
राज्यातल्या सर्वच जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयामध्ये कॅन्सरचे निदान आणि उपचार करणारी अद्ययावत यंत्रणा उभी केली जाणार असून येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याबाबतचा निर्णय होणार आहे, अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. या रुग्णालयामध्ये कॅन्सरच्या उपचाराचे एल वन, एल टू आणि एल थ्री अशा पद्धतीचे वर्गीकरण असणार आहे, असंही मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. सांगली जिल्ह्यातील मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामधील शस्त्रक्रियागृह फेज टू, ग्रंथालय आणि डी एस ए मशीन याचे लोकार्पण वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच एस पी टी फ्लॅट भुयारी योजना कार्यारंभ तसेच वसतिगृह, आंतररुग्ण, बाह्यरुग्ण विभाग दुरुस्ती कार्यारंभ यावेळी करण्यात आला. याप्रसंगी मंत्री हसन मुश्रीफ हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे होते. पुढील दोन वर्षात ग्रामीण भागातील रुग्णांना उपचारासाठी मुंबईला जावे लागणार नाही. यासाठी सर्वच जिल्ह्यातील शासकीय रुग्णालये सोयीसुविधा निर्माण करून अद्ययावत केली जात आहे, असे सांगून मंत्री हसन मुश्रीफ पुढे म्हणाले, मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील जागा म्हाडाला दिली जाऊ नये. वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयासाठी ही जागा उपलब्ध राहावी. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात आलं आहे, अशी माहिती मुश्रीफ यांनी यावेळी दिली. यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार इद्रिस नायकवडी, जनसुराज्याचे समितदादा कदम, भाजपचे मकरंद देशपांडे, मनपा आयुक्त सत्यम गांधी, जिल्हा परिषदेच्या सीईओ तृप्ती गोडमिसे, मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे आणि डॉक्टर, नर्सिंग स्टाफ, विद्यार्थी आणि कर्मचारी उपस्थित होते.
त्यासाठी आपण वाट पाहतोय केंद्र सरकारची. मला वाटते खाडे साहेब बी दिल्लीला एकदा जाऊन आले. आता जे पी नड्डा साहेबांना मी भेटलो आणि मी असं म्हणालो होतो, ते जर झालं नाही, शंभर टक्के जर त्यांनी कळवलं आम्हाला की आम्ही करणार नाही, तर आम्ही राज्य सरकार सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभा राहील. कर्करोगाचा पर येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आता आपली हे हो- निर्णय होणार आहे. आपण सगळ्याच हॉस्पिटलमध्ये आपण एल वन, एल टू आणि एल थ्री या पद्धतीनं आपण कॅन्सरची व्यवस्था करतोय. एल वन आपण टाटामध्ये ठेवलेला आहे. आपल्या या ठिकाणी एल टू हे सगळीकडे चालू होईल. म्हणजे स्क्रीनिंग करणं, अत्यावश्यक म्हणजे केमोथेरपी, त्यानंतर रेडिएशन देणं, या सगळ्या व्यवस्था आपण ह्या हॉस्पिटलमध्ये चालू करतोय आणि जे मोठे आजार असतील ते टाटामध्ये आपल्या इथून जातील. या रुग्णालयामध्ये अतिशय चांगली व्यवस्था गेल्या दोन वर्षामध्ये आपण केलेली आहे. पुन्हा आम्ही सचिवांना आणि आयुक्तांना सांगितलेलं आहे, या एकोणचाळीस शासकीय जे महाविद्यालयाचे रुग्णालय आहेत त्यामध्ये भेटी द्या आणि ज्या अपुरी बाबी असतील त्याला सुद्धा निधी आपण यावर्षी देणार आहोत. मगाशी मी पालकमंत्र्यांच्या मला सांगितलेलं आहे की बाबा म्हाडाला ही जागा देऊ नका, तुम्ही इतर कुठेही जागा घ्या. ही जी जागा आहे ही आपली शासकीय महाविद्यालयाची जागा होती, ती फक्त महाराष्ट्र शासन म्हणून लागल्यामुळं म्हाडा घेण्याचा प्रयत्न करते. मला वाटतं म्हाडाला म्हणजे एकनाथ शिंदे साहेब या खात्याचे मंत्री आहेत, त्यांना सांगून आपण म्हाडांचा जो प्रयत्न आहे तो आपण हाणून पाडू.